नमस्कार, आपण पाहताय Today News महाराष्ट्र. तरी आपण आलो आहोत रोपळे ह्या गावामध्ये. तर आपण गाव गावकऱ्यांच्या सम लोकांच्या समस्या काय आहेत, गावामध्ये विकास झाला आहे का नाही, ह्यावर आपण चर्चा करणार आहोत. अं, काका,
महादेव मसू पाटोळे.
सध्याच्या आमदारांचा विकास कशा प्रकारे झालेला आहे, काय सांगू शकाल?
काय नाही, काय नाही, विकास काय झालेला नाही आणि बाकी लोक सारी बावळट आहे, ती काय बी बोलणार आहे ती. तर मी ठामपणे माझं स्वतःचं मतदान अभिजित पाटलाला करणार आहे. याच्या पुढं मी काय बोलू शकत नाही.
धन्यवाद आहे.
बबनदादा शिंदे घ्या हो दोन मिनिटं. बबनदादा शिंदे यांनी काय कामं केलीत का म्हणलं गावात?
कामं केली देवळाची तेवढी.
बर.
हे गाव आहे बहुजन समाजाचं, सगळा शेतकरी शेतमजूर आहे.
बर. बर.
देवळाची कामं करून काय पोट भरणार आहे का माणसं?
बरोबर. हां.
असं काय त्यांनी कामं केली नाही ती.
बर.
या गावात धनगर, माळी, मार, मांग, ढोर, चांभार आदी मान्यवर जास्त आहे ती, पण त्यांच्यासाठी काय नाही केलं
बर. हां. मग नेमकं काय करायला पाहिजे त्यांनी?
त्यांनी. बहुजन समाजातल्या प्रत्येक घटकापासून जाऊन पोचायला पाहिजे होतं, सगळ्याचे म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होतं.
बर. बर.
त्यांना रस्त्यानं देवळानं काय करायचं आहे?
दलित वस्तीत काय सुधारणा केली नाही का रस्त्यावर?
काय काय नाही, काय नाही.
बर.
ती ती मला नाही आवडत.
बर.
शिक्षणासाठी काय शिक्षण?
हा, काय नाही केलं, कुणाला दिलं काय?
पोरांच्या शिक्षणासाठी काय केले का? बर. बर. मग तुमचं मतदान कोणाला असणार आहे तुम्हाला आता?
आ
अभिजित पाटील आहेत, बबनदादा शिंदे आहेत, मोहिते पाटील आहेत.
आता आता बघू कोण कोण उतरत आहे रिंगणात.
बरं, ठीक.
आताच काय सांग.